हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोड ताईंचे व मैत्रिणीचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. ताईंनो, व्हिडिओ आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये इथे कुठेही दिसणार नाही, तर मी इथं रेसिपीज तुम्हाला आज भरपूर अशा रेसिपी एका ब्लॉगमध्ये घेऊन आलेल्या आहे. तुम्ही म्हणता ताई भरपूर कशा रेसिपी बनवल्या एवढ्या एका दिवसाला, तर नाही, सॉरी, एका दिवसाला नाही, तर हे तीन दिवसाचं रुटीन आहे, शनिवार, रविवार आणि सोमवार. तर मी थोडं थोडं शूट केलं होतं. शनिवारी काय एवढं शूट करायला जमलं नाही, थोडंसंच मी रेसिपी वगैरे शूट केली. रविवारी दीप अमावस्या होती, तर तेव्हाही सर्व घर वगैरे सर्व मी साफ केलं. आणि पहिला हे पाऊस सांगता, हा शनिवारचा पाऊस आहे. आमच्या इथं भरपूर असा शनिवारी पाऊस होता दिवसभर आणि रविवारी थोडा कमी होता पण होता. त्याच्यामुळं मला दीप अमावस्याला रांगोळी वगैरे काही, उंबरठ्याचे पूजन वगैरे काही करता आलं नाही. असं मी आरती वगैरे करून पूजन केलं संध्याकाळी, पण रांगोळी काढणं किंवा हळदीचं लेपन करणं असं काही मला जमलं नाही, कारण पाऊस होता. मग सर्व घरामध्ये पाय झाले असते पिवळा पिवळं, त्याच्यामुळं ना मी ते तसं काही केलं नाही. संध्याकाळी थोडा पाऊस उघडला होता, त्याच्या त्यावेळेस मी पूजा वगैरे केली. आणि संध्याकाळी सॉरी त्या दिवशी रविवारी दीप अमावस्या होती, तर सर्व घर वगैरे सकाळपासूनच सुरुवात केली होती आत आतल्या रूमपासून. तर मांडणी वगैरे नाही घासली, फक्त जाळं वगैरे काढलं, बेडशीट वगैरे बदली केली, भिंती वगैरे पुसून काढल्या, पंखा वगैरे साफ केला, बाहेरचा पूर्णपणे रूम, पलंग म्हणा, टेबल, कबाट वगैरे सर्व काढून साफ केलं. भरपूर असं घाण काढली घरामध्ये. असं म्हणलं जातं की अमावस्याला किंवा पौर्णिमेला किंवा शनिवारी किंवा शुक्रवारीही आपण घर घरातली साफसफाई के केलेली चांगलं असतं. घरामधली अलक्ष्मी असते, घरामध्ये जी अलक्ष्मी असते तिला बाहेर काढावं ला काढलं जातं. तर अमावस्याला हा चांगला दिवस असतो आपल्याला घर घरातली साफसफाई करण्यासाठी, आणि शनिवारही चांगला दिवस असतो. गुरुवारी फक्त घराची साफसफाई करायची नसती घरातली. तर मी अमावस्या आज होती रविवारी, तर रविवारी पूर्णपणे घर साफ केलं. तर भरपूर असा उशीर झाला. एका दिवसाला सर्व काही साफ करणं म्हणल्यावरती खूप अवघड होऊन जातं. तर हे बघू शकताय, पाच सव्वा पाच वाजता थोडासा आराम केला आणि तिथून नाही सॉरी जेवले पाच सव्वा पाचला काम झालं सर्व. आणि नंतर मग पाच दहा मिनटं थोडा आराम करून दिवे वगैरे काढून घासले, कारण की अगोदर टाईमच नाही भेटला, शनिवारी पण नाही आणि सकाळी रविवारी पण नाही. मग संध्याकाळी साडेपाचला दिवे वगैरे सर्व साफ केले, घासले आणि नंतर मग फ्रेश वगैरे झाले आणि मग पूजा वगैरे छान अशी पूजा वगैरे केली. सर्व जेवढे दिवे होते तेवढे दिवे मी समय वगैरे पण वरतून काढल्या होत्या, अजून समय होत्या वरती पण त्या नाही काढल्या. आणि हा इथं मी पितरांसाठी दक्षिण दिशेला तोंड करून हा एक दिवा लावला होता. तिथं पण प्रसाद वगैरे ठेवला, फूल ठेवलं होतं.
प्रसादामध्ये साखर होती आणि फूल ठेवलं होतं. नंतर संध्याकाळी मी खिरीचा प्रसाद दाखवला होता आणि दोन्हीकडे दाखवलं. इथं पण सर्व दिव्यांना मंदिरामध्ये आणि दक्षिण दिशेला जे दिवा आपण लावला होता पितरांसाठी तिथंही खीरचा प्रसाद दाखवला. आणि छान अशी पूजा झाली होती. हार फुल वगैरे वाहिले होते, कापूर धूप आणि भीमसेन कापूर पण लावला होता. दुसरा जो कापूर असतो तो सुद्धा मी लावला होता. छान अशी पूजा झाली, आरती केली आणि आरती गणपतीची एक आरती घेतली. आपल्याला माहीत असेल त्याप्रमाणेच करायचं. तर गणपतीची आरती घेतली. नंतर मी, कारण सर्वप्रथम मान हा आपल्याला गणपतीला द्यायचा असतो कोणत्याही पूजेमध्ये, तर गणपतीची आरती घेतली. हा ताईंना शॉर्ट व्हिडिओ होता तर तो सुद्धा ॲड झाला. तर म्हणले ठीक आहे, त्याच्यामुळं तो काय म्हणजे थोडासा असा या साईडने दिसत आहे तुम्हाला. तर छान अशी आरती घेतली आणि दिव्यांची आरती घेतली. गणपतीच्या आरतीनंतर दिव्यांची आरती घेतली. तुमच्याकडं जर दिव्यांच्या आरतीचं पुस्तक असेल ते सुद्धा तुम्ही त्याच्यामधून सुद्धा तुम्ही घेऊ शकता. ते हे बघा उलटं दिसत आहे पण या साईडला आहे. आणि छान अशी पूजा वगैरे झाली. मी सात वाजेपर्यंत पूजा वगैरे झाली होती. तुम्हाला टाईम पण मला असं वाटतं पुढं मी दाखवला आहे, कारण की ना रविवारचं असल्यामुळं माझ्या पण एवढं काय लक्षात नाही. आता एडिटिंग करत आहे सोमवारी. तर इथं बघू शकता छान अशी पूजा झाली. साडेसात वाजले होते. साडेसात वाजता पूजा वगैरे झाली होती. आणि
तर छान अशी पूजा मांडली होती. मस्त असे दिवे, खूप छान असं वाटत होतं सर्व दिवे प्रज्वलित केल्यावर. आणि हे बघू शकताय मी आज आहे ना श्री सुक्तम वाचलेलं आहे आणि सर श्री सरस्वती स्तोत्र वाचलेलं आहे. तर श्री सरस्वती स्तोत्र मी रोज वाचते सकाळचं. तर ते का वाचते, तर मुलांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागण्यासाठी किंवा त्यांनी वाचलेला अभ्यास करायला लक्षात राहण्यासाठी. आणि याच्या डिटेलमध्ये जर काय माहिती पाहिजे असेल मला सरस्वती स्तोत्राची, तर नक्की मला कमेंट करून विचारा, मी नक्की तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती सांगेन. तर मी सरस्वती स्तोत्र माझ्यासाठी नाही तर मुलांसाठी वाचते, कारण मुलं शिकत आहेत त्याच्यासाठी वाचत आहे. तुम्हाला काही विचारायचं असेल सरस्वती स्तोत्राबद्दल, मी का वाचते, त्याचं कारण काय, ते वाचल्याने काय होतं, तर मी नक्कीच पूर्ण डिटेलमध्ये त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवून. तर हे बघू शकता, हे रविवारचं आहे. खीर केली होती नैवेद्यासाठी, छान अशी तांदळाची खीर केली होती. आणि टिफिनमध्ये पाहिजे होता, सॉरी हा व्हिडिओ समोरचा आहे. तर तांदळाची खीर वगैरे केली होती, कोबीची भाजी केली होती, फ्लावर होता थोडासा, वाटाणे होते, मग एक बटाटा टाकून मस्त अशी फ्लावरची भाजी केली होती. आणि छान असा स्वयंपाक केला होता, नैवेद्य वगैरे दाखवला खिरीचा, छान अशी पूजा वगैरे झाली होती. मस्त असा दिवस वाटत होता. आणि अशा प्रकारे मी दीप अमावस्या ही साजरा केली आणि पहिलंच वर्ष होतं ताईंनो माझं. याच्या अगोदर मी कधी असं साजरं नव्हतं केलं. तर आता आपण बघतो यूट्यूबला वगैरे, तर कुठून कशातून काय चांगलं आहे असं तसं सगळं आपण ज्ञान घेऊनच आपण चांगलं हे करत असतो पूजापाठ वगैरे. तसंच मी व्हिडिओ वगैरे बघितले भरपूर की दीप अमावस्येला दिव्यांची पूजा वगैरे केली जाते. तर मी पण मग आज पहिलंच वर्ष आहे तर दीप अमावस्येला पूजा वगैरे केली. त्यातलं पूर्ण काय मला माहीत नाही, जेवढं काही जमलं साध्या सोप्या पद्धतीने पूजा वगैरे केली, खिरीचा नैवेद्य दाखवला, अशा प्रकारे साधी सोपी पूजा केली. आणि इथं बघू शकता हे सोमवारचं रुटीन आहे. तर टिफिनमध्ये खिचडीचा भात पाहिजे होता आता ताईंना, मग आता खिचडीचा भात आणि भाजी, तर भाजी मग मग काय करू, तर मग मी इथं बटाटे शिजून घेतलेले, तर बटाट्याची भाजी आम्हाला पण, आणि मस्त अशी बटाट्याची भाजी केली होती. शेंगदाण्याची चटणी पण केली होती. तर कूट होता शेंगदाण्याचा फ्रीजमध्ये, तर त्यातच मी मिरची प मिरची सॉरी लसूण आणि मिरची पावडर टाकून मीठ थोडंसं जिरं टाकून मस्त असं शेंगदाण्याचं हे करून घेतले. शेंगदाण्याचं काय बोलतात ते आता बघा, शेंगदाण्याची चटणी करून घेतली, बटाट्याची भाजी केली, खिचडीचा भात केला कुकरमध्ये, चपात्या केल्या आणि हे बघू शकताय मस्त अशी खीर वगैरे पण केली. तर इथं बघू शकता भाजी मस्त अशी भाजी झालेली आहे. आणि तुम्हाला पुढं दिसेल मी अजून काय बनवलं. तर कोबीची भाजी होती फ्रीजमध्ये ठेवलेली, तर आर्यला खूप आवडते कोबीच्या भाजीचा पराठा म्हणा, बटाट्याच्या भाजीचा पराठा. आणि इथं मी हे ना बटाट्याच्या काचऱ्या केल्या होत्या, कारण बटाट्याचे हे बटाटे केले, बटाटे सॉरी आज काय आलं काय माहिती, बटाटा भजे केले होते मस्त असे. तर मी थोडेसे मग चण्याचं पीठ थोडंसं संपलं, पातळ झालं होतं, मग मी त्या बटाट्याच्या काचऱ्या केल्या. आर्यला ना अशा खूप आवडतात, आर्यला आणि यशला पण, मुलांना खूप आवडतात, असं दिदीला पण आवडतात. मग ह्याच्यामध्ये थोडंसं ना शिजवलं वगैरे नव्हतं, ते त्याच तेलामध्ये थोडंसं तेल होतं, त्याच तेलामध्ये मी लाल तिखट हळद आणि थोडंसं मीठ घालून छान असं परतून घेतल्या. आणि बघा शेंगदाण्याची चटणी केली आणि इथं टिफिन पॅक केलेले आहे, तुम्हाला दाखवते. ते बघा बटाट्याची भाजी, लोणचं आणि इथं खिचडीचा भात दिला होता आणि वरती मी बटाटा भजे पण दिले होते. ते बघू शकता मस्त असे बटाटा भजे दिले होते, मोठे मोठे होते. तर इथं मी तीन बटाटा भजे दिले होते, तीन ते चार दिले होते, माझ्या पण लक्षात नाही आता, तीन दिले होते इथं बघू शकताय. आणि छान अशी टिफिन पॅक करून ठेवली. आणि नंतर मग चपात्या वगैरे केल्या, चपात्या केल्या, मग पीठ थोडं जास्त झालं होतं, म्हणजे मी जास्त मळलं होतं. तरी बघू शकता मस्त असं बटाटे भजे झाले होते. मिरच्या पण तळल्या होत्या, दोन दोनच तळल्या होत्या आणि मस्त असं बघू शकता. आणि ह्याच्या ह्याची व्हिडिओ, या बटाट्या भज्याचा व्हिडिओ व्हिडिओ रेस म्हणजे रेसिपी मी वेगळी शूट केलेली आहे, तर तो वेगळा व्हिडिओ तुम्हाला येऊन जाईल ह्या व्हिडिओच्या नंतर. तर हे बघा बटाट्याच्या काचऱ्या मस्त झाल्या होत्या खूप छान. आणि इथं चपात्या झाल्या होत्या. तर आता कोबीची भाजी बघा फ्रीजमधून काढली. सकाळी नव्हता केला पराठा, मग म्हणले आता करते, आर्यला खूप आवडतो, मलाही आवडतो, सर्वांना आवडतात.
पराठे असे. मग वाटाणे घालून कोबीची भाजी होती, मग त्याच्यामुळं ना मग मी चपाती लाटून घेतली अशी मोठी आणि वरतून अशी भाजी प्रेस स्प्रेड केली चमच्याच्या साहाय्याने. तुम्ही हातानेही करू शकता, पण परत हात धुवा येते, त्यामुळे मी चमच्यानेच टाकले. आणि वाटाणे वगैरे काही काढले नाही, फक्त मिरच्या होत्या त्या काढल्या मी. आणि एक भाजी एक पराठा मी असा कोबीच्या भाजीचा केला आणि एक पराठा मी कोबीची भाजी आणि बटाटा भाजी अशी मिक्स करून टाकली. आणि असं केल्याने काय होतं म्हणजे चपाती फुटत नाही, आपल्याला लाटायची गरज नाही, फक्त हाताने थोडं थोडं पीठ टाकून आहे ना मी जसे भाकरी आपण थापतो ना तसंच थोडंसं आल्लद हाताने थापून घेतलं. लाटण्याने जर लाटून घेतलं असतं तर त्यातले वाटाणे बाहेर निघले असते आणि चपाती आपली म्हणजेच पराठा तुटला गेला असता. त्याच्यामुळे मी हातानेच बघू शकता असं प्रेस केले. तर इथं बघू शकता छान असं परोठा आपला तयार झालेला आहे आणि भरपूर असे आज प्रकार झाले होते. छान असा लास्टला व्हिडिओ पण शूट केलेला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि दीप अमावस्येचा व्हिडिओ त्याच्यामध्ये ॲड केला आहे, कारण काल मी विसरले ॲड करायला. तर इथं ताईंनो कुकरचा शेतीचा आवाज येत आहे, तर काल विसरले मी ॲड करायला, तर सॉरी ताईंनो, व्हिडिओ एक दिवस लेट येत आहे. तर असो, तर इथं मस्त असा परोठा झाला होता. परोठा मस्त असा झाला होता, वरतून मस्त असं तूप घातलं मी आणि छान असं लालसर रंगावरती भाजून घेतला आणि मस्त असं कट वगैरे करून तुम्हाला दाखवलाय. खूप भारी झाला होता, मला तर खूप आवडला. आणि बघू शकताय, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. असेच माझ्या छान छान रेसिपी व्हिडिओ ब्लॉग बघण्यासाठी नक्की चॅनल सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ताईंनो नक्की मला कमेंट करून सांगा. तुम्ही व्हिडिओ बघता, लाईक करत नाही, सबस्क्राईब करत नाही किंवा कमेंटसुद्धा करत नाही, तर खूप कसं तरी वाटतं. तुम्ही ज्या जितके मला म्हणजे कमेंट वगैरे करता तितकंच मलासुद्धा प्रोत्साहन भेटत असतं प्रत्येक व्हिडिओ काढण्यासाठी. तर इथं बघू शकता मस्त असा क्रिस्पी पराठा मी तयार करून घेत आहे. खूप छान असा पराठा झाला होता, नक्की तुम्ही बनवून खा, मुलांनाही द्या असे. आणि तुम्ही याच्यामध्ये चीज वगैरे सुद्धा टाकू शकता. तर मी चीज वगैरे नाही टाकलं कारण दीदी असली ना मग दीदीला लागतं चीज वगैरे. तर हे बघू शकता चीज वगैरे टाकलं अजून छान लागतो. तर इथं मी ना कोबीची भाजी टाकलेली आहे खालच्या साईडला आणि वरती बटाट्याची भाजी टाकली आणि वरतून पण अशी एक चपाती लाटून घेतली. तर वरची चपाती थोडी छोटी झाली होती, तर मी अशा प्रकारे ती हे करून घेतली. जसं आपण करंजीचं सारण भरल्यावर हे करतो तसंच वरतून पीठ घातले आणि मस्तपैकी हातानेच मी जशी भाकरी थापतो तसं थापून घेणार आहे. कारण की ना लाटण्याने हे केलं लाटलं तर चपात पराठा आपला तुटण्याची शक्यता भरपूर अशी असते.
मग त्यापेक्षा हाताने थोडंसं पराठा जाडच असतो आणि तूप वगैरे लावलं ना खूप छान असा फ्लेवर येतो तेलापेक्षा पराठ्यांना. ते बघू शकता दुसरा पराठाही तयार झालेला आहे. मस्त असे लालसर रंगावरती भाजून घ्यायचा आणि सकाळी नाश्त्याला खूप छान लागतो किंवा हिरव्या चटणीसोबतही खूप छान लागतो किंवा दह्यासोबत नक्की ट्राय करा. आणि इथं बघू शकताय मस्त असा आपला पराठा झालेला आहे. तर मी हा पराठा पण टाकून घेते, ते बघू शकताय.